नमस्कार मित्रांनो, सकाळचे 6 वाजले आहेत आणि तुम्ही पाहत आहात अपडेटेड प्रमुख बातम्या अमोघ चॅनलवर. सुरुवात करूया आठवा पगार आयोगपासून. सरकारने अजून अधिकृत माहिती जाहीर केलेली नाही, पण अहवालांनुसार 2026मध्ये लागू होणाऱ्या आठव्या पगार आयोगानुसार पगारात अंदाजे 30-34% वाढ होणार आहे. नवीन पगार रचना महागाई आणि आर्थिक विकासाला अनुरूप असेल, जेणेकरून सरकारी कर्मचाऱ्यांना योग्य वेतन मिळू शकेल. सरकारी पगारात बेसिक पगार 51.5%, महागाई भत्ता 30.9%, गृहभाडे भत्ता 15.4% आणि प्रवास भत्ता 2.2% एवढा आहे. आता बघूया भारतातील अर्थव्यवस्था. एप्रिल जून Q1 FY26मध्ये GDP वाढ 7.8 टक्क्यांवर पोहोचली. ही आकडेवारी सर्व अंदाजांपेक्षा जास्त असून सरकारसाठी मोठा उत्साहाचा विषय आहे. राजकारणात घडामोडी. AIMIMने RSS प्रमुख मोहन भागवत यांच्यावर निशाणा साधला. ओवेसी म्हणाले की भारतीय महिलांवर तीन मुले जन्मवण्याचा दाब टाकू नका. महाराष्ट्रात मराठा आरक्षणावरही चर्चांचा पारा तापला आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की सगळ्यांनाच माहिती आहे की जरांगे पाटीलच्या पाठिंब्याखाली कोणते खेळ सुरू आहेत. मराठा आंदोलनाच्या मागील राजकारणास सरकार कधीही बळी पडणार नाही. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की सर्व उपाय कायद्याच्या चौकटीत राहतील. आंतरराष्ट्रीय घडामोडी. पंतप्रधान मोदी यांनी जपानसोबत चंद्रयान 5 मिशनसाठी भागीदारी जाहीर केली. उद्योग क्षेत्रात मोठा उत्साह. मुकेश अंबानी म्हणाले की JioIPO पहिल्या 6 माही 2026मध्ये होणार आहे आणि भारताबाहेरही जिओचा प्रवास वाढेल. अंतिम बातमी, रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन डिसेंबरमध्ये भारताला भेट देणार आणि फॅनकोड आपला ऑनलाईन मर्चंडाईज व्यवसाय ऑक्टोबरपर्यंत बंद करणार आहे. हे होते आजचे ताजे अपडेट्स.